लातूरमध्ये अंगणवाडीतील बालकांना आणि गर्भवती महिलांना पौष्टिक आहाराच्या नावाखाली निकृष्ट दर्जाचा आहार दिला जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. राज्य सरकारकडून पौष्टिक आहाराच्या नावाखाली नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करण्याचा हा प्रयत्न असल्याचे नागरिकांचेच म्हणणे आहे.
खाऊ शकताय का तुम्ही? खाऊन दाखवा मला, तुम्ही खाऊन दाखवा मला. हा, ही बाळ खाऊ शकताय का? ही खिचडी ही बाळ खाऊ शकताय का?
ह्या देशाची संपत्ती असेल आणि ह्या देशाची संपत्ती असेल. ही जी बाळ आहे का, आज रोजी देशाची संपत्ती
कसं वजन वाढेल ह्या बाळाचं, मला सांगा तुम्ही. हा.
पण मग काय शासनाकडनं काय हे असले गोष्टी येतात?
असले येतात ते गरोदर मातेला पौष्टिक आहार म्हणे. हो का? हो का सर? आहे का जनतेला मान्य आहे का? विचारा त्यांच्या पालकाला, दोन पालक आहेत तिथं.
म्हशी सुद्धा खाणार, जनावर खाणार.
न्यायला सुद्धा येणार. तुम्ही वास घेऊन बघा, वास. मध्ये तेल आहे काही त्याच्यात, जाळ्या आळ्या पाली. हा, हो का?
ह्याच्यात काय काय आहे बघा भैया.
खाऊ बघा ही सरकार.
हो का?
हो का?
ह्याच्यात जाळ्या.
ह्याच्यात जाळ्या दाखवा.
ही कसं खाते लेकर?
ही शिरा करून हे लेकराचं वजन वाढेल का, मला सांगा तुम्ही. खाऊन दाखवायचं. सरकारनं, एकनाथ शिंदेने ही खिचडी खाऊन दाखवायचं मला.
तुम्ही खाना.
गरोदर मातेला आणि बाळाला आज नीना गेले माझ्या इथं पडू नाहीत. या या म्हणून फोन करावा लागते मला.
चार पोते तिथं पडून
पडू नाहीत सर, तुम्ही बघा. आणि येतात म्हशीला भरून घालतात.
ही जे खाणार कोण खाणार?
म्हशी बिला रोग होईल
ही देशाची संपत्ती आहे ही खरी.
आज.
ह्याला जर तुम्ही कमकुवत केलं तर उद्या काय करायचं?
या लेकराचं वजन वाढेल का?
ही बघा.
हा, उद्या काय करायचं बघा तुम्ही.
त्यांना विचारा, त्यांच्या आजीला विचारा, त्यांच्या वडिलाला विचारा.
जनावर पण खात नाहीत.
जनावराला जर घाला तुम्ही समोर, म्हशीला घाला तुम्ही समोर.
यांना फक्त गटाच्या बाया उचलायचा बघायला, दुसरं काही करणार. ह्याला मी एकमेव कारण तेवढी बीजेपी सरकार.
काय?
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.